हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela vlogमध्ये. आपण आज ना ज्वारीच्या पिठाचे पंधरा मिनिटात बनणारे असे खमंग खुसखुशीत असे थाल थालीपीठ बनवणार आहोत. तर तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला वळूया रेसिपीकडे. तर आता हे बघा, त्यासाठी आधी आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे बघा. तर मी हे बघा हिरव्या मिरच्या घेतल्या चार पाच, लसणाची एक गड्डी घेतली, एक चमचा जिरे घेतलेत आणि एक चमचा ध धने घेतले. त्याच्यात पाणी न टाकताच असं आपण हे वाटून घ्यायचं आहे दरदरीतच असं वाटण करून घेऊया. झालंय बघा वाटण वाटून असं. आता हे काढून घेते. आता एक मिक्सिंग बॉल घेतल्या, याच्यामध्ये दोन वाट्या ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. कांदे कापलेले बारीक बघा, दोन छोटे कांदे. आता हे वाटण वाटलेलं आपण हिरवं वाटण ते टाकून देऊ याच्यामध्ये. गाजर एक किसून घेतले बघा. भाजी घेतली पालकची वाटीभर, अर्धी वाटी. पालकच्या ऐवजी तुम्ही मेथीची घेतली तरी चालेल. कोथिंबीर घेतली आहे. आता याच्यामध्ये हळद टाकते थोडी, लाल तिखट, आणि आता थोडं थोडं पाणी ॲड करून आता हे आपल्याला नीट असं सेमी सॉफ्ट डो मळून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आता हे. आता मीठ टाकून घेते चवीनुसार याच्यात. आणि आपण कांदा यूज केला ना त्याच्यामध्ये हातानेच मळून घ्यायचं आहे चांगलं असं दाबून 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 असं मळत आलंय बघा पीठ आता झालंय मळून असं. आता याच्यातनं एक चमचा तेल टाकून घेते.
असं असं आपल्याला डो मळून घ्यायचा, असा सेमी सॉफ्ट डो, जास्त पातळ नाही करायचा. आणि आता आपल्याला लगेचच थालीपीठ करायला घ्यायचे, कारण जास्त वेळ ठेवायचा नाही. आपण कांदा टाकलेला ना, त्यामुळे त्या पिठाला पाणी सुटू शकतं. खूप छान असा नाश्त्याचा पदार्थ आहे, आपल्याला असा पोटभरीचा पण आहे. हिवाळा आला की आपल्याला पौष्टिक असे थालीपीठ वगैरे करून खावेसे वाटतात असे हिवाळ्यामध्ये छान छान पदार्थ. हे बघा, असं मळून ठेवलं. पोळपाट घेतलाय बघा इथे आणि एक कॉटनचा कपडा घेतला ओला करून बघा आता इथे असं याच्यावरती अंथरायला. याला थोडं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे आपले थालीपीठ असे चिटकत नाही. आणि आपल्याला कोणत्या आता किती मोठे कितपत आकाराचे आपल्याला थालीपीठ करायचं आहे त्याप्रमाणे आपण असं उंडा काढून घ्यायचा असं. हे बघा असं हाताला जर चिटकत असेल ना तर थोडं पाणी लावून लावून असं थापायचं. असे बोटाने थापून घ्यायचं आणि ते बोटं उमटू नये म्हणून असं मधल्या असं याने पण थापून घ्यायचं असं. तीळ टाकून घेते असे, तिळाने एकदम खरपूस असे छान सुरेख लागतात असे. दाबून घ्यायचं असं हाताने. आता याला ना असे होल करायचे, म्हणजे आपले ना थालीपीठ असे चांगले शेकले जातात छान असे. इथे गॅसवरती ना मी तवा ठेवला, हे बघा असं. आणि आता जे होल आहेत ना त्याच्यामध्ये थोडंसं असं तेल टाकायचं, असं साईडने पण थोडं तेल असं टाकायचं, ते असं छान खरपूस असं भाजले जातात. या साईडने पण थोडे तीळ पसरून घ्यायचे असे.
असं दाबून घ्यायचं ते तीळ थोडेसे आणि आता असं पलटून घ्यायचं. बघा किती सुरेख झाले, मस्त शेकले गेले बघा. आता आता शेवटी याच्यावरती तुम्ही बटर पण लावू शकता किंवा तूप लावू शकता. तूप लावून घ्यायचं थोडंसं, साजूक तूप, बटर असेल तर बटर, याने छान फ्लेवर येतो असा. काढून घेते बघा. रेडी आपले ज्वारीचे थालीपीठ. दुसरं पण थालीपीठ काढून घेते आता. रेडी आहेत बघा आपले खमंग खुसखुशीत असे ज्वारीचे थालीपीठ. त्या दह्याबरोबर आणि लोणच्याबरोबर सर्व केलेत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.